भारतीय सैन्यानं कारगिलमध्ये विजय मिळवून पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं लक्ष्य फौंडेशनच्या वतीनं कारगिल विजय रजत महोत्सव सोहळा साजरा होणार आहे. देशातील बारा शहरांमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. Kolhapur आतील न्यू एज्युकेशन सोसायटीच्या पेटाळा मैदानावर सुमारे सात हजार विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असल्याचं नीलराजे बावडेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
भारतीय सैन्यानं अठरा हजार फूट उंचीवरच्या युद्धात पाकिस्तानला जेरीस आणलं. ऑपरेशन विजय या नावानं झालेल्या कारगिल युद्धाला यंदा पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं सौभाग्यवती अनुराधा प्रभू देसाई यांनी स्थापन केलेल्या लक्ष्य फाउंडेशनच्या वतीनं मेरा देश मेरी पेहचान या कार्यक्रमाअंतर्गत Kolhapur आतील पेटाळा मैदानावर सत्तावीस मार्चला विशेष कार्यक्रम होणार आहे. कारगिल युद्धात प्रत्यक्ष सहभागी असणारे दोन योद्धे आपले अनुभव कथन करतील. सकाळी आठ ते अकरा या वेळेत होणाऱ्या कार्यक्रमाला आठवी ते बारावीमधील सात हजार विद्यार्थी उपस्थित राहतील. तर अनुराधा प्रभू देसाई चित्रफितीच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष सैनिकांशी संवाद साधून कारगिल युद्धाची माहिती देणार आहेत. या कार्यक्रमाला ब्रिगेडियर अमोल अस्थाना, कर्नल प्रशांत कामत, जिल्हाधिकारी अमोल येडगे, माध्यमिक शिक्षण अधिकारी doctor Eknath Ambokar, new education सोसायटीचे निर्मल लोहिया यांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती नीलराजे बावडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी न्यू एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्रभाकर हेरवाडे, नरेंद्र इनामदार उपस्थित होते.